नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Inspires India या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत जगभरात खळबळ उडवणाऱ्या विषयावर. इराण-इज्रायल तणावावर थेट आता युद्धात परिवर्तित झाला आहे. ट्रम्पची गोंधळलेली भूमिका. डोनाल्ड ट्रम्प यांनी निवडणुकीच्या दरम्यान स्वतःला शांतिदूत म्हणून मांडलं होतं. त्यांनी अफगाणिस्तानमधून सैन्य माघारी घेतलं, रशिया, युक्रेन आणि भारत पाकिस्तानमध्येही लष्करी मार्ग टाळण्याचा प्रयत्न केला. पण आता इस्रायलच्या आक्रमक भूमिकेमुळे अमेरिका युद्धाच्या जबड्यात सापडले आहे. ट्रम्प आता स्वतःच्या शब्दापासून दूर जात आहेत. ते इराणविरोधात जनतेला चेतावणी देत आहेत. जगासाठी मोठा धोका निर्माण होतोय. खामेनीचा थेट युद्ध संदेश. इराणचे सर्वोच्च नेता आयातुल्ला खामेनी यांनी थेट स्पष्ट सांगितलं की हे संघर्ष नाही, आता युद्ध आहे. त्यांनी ऐतिहासिक खैबरच्या युद्धाची आठवण करून दिली, ज्यामध्ये मुस्लिमांनी ज्यू टोळ्यावर विजय मिळवला होता. खामेनी म्हणतात, इस्रायल हा राष्ट्र नाही तर जपलेली झायनिस्ट सत्ता आहे. इस्रायलची रणनीती. नेतन्याहूच्या नेतृत्वाखाली इस्रायल कोणत्याही वाटाघाटींना तयार नाही. इराणकडून मोसाद आणि अमनवर मिसाईल हल्ले झाले आणि इस्रायलने त्यावर जोरदार प्रतिहल्ला केलेला आहे. त्यांचा दावा, इराणचे अण्वस्त्र हे आमचं अस्तित्व मिटवू शकतात. अमेरिका अडचणीत. राजदूत हकबीचा संदेश. इस्रायलमधील अमेरिकेचे राजदूत माईक हकबी यांनी ट्रम्प यांना खुला संदेश दिला आहे की तुम्ही ट्रूमनप्रमाणे निर्णायक बना. ट्रूमनने 1945मध्ये अणुबॉम्ब टाकला होता आणि हकबी म्हणतात, ट्रम्प ही जागतिक इतिहास घडवू शकतात. इराणमध्ये अंतर्गत हालचाली. रझा पहलवी परतले. 1979च्या इस्लामिक क्रांतीपूर्वाचे शाह मोहम्मद रझा पहलवी यांचे पुत्र रझा पहलवी पुन्हा चर्चेत आले आहे. हेच रझा पहलवी आहेत जे सध्याचे खामेनीच्या आधी 35 वर्षाच्या आधी रझा पहलवीचे पिताजी हे इराणचे पंतप्रधान होते. तेच रझा पहलवी 35 वर्षानंतर जागे झाले आहेत. त्यांचे सोशल मीडियावरचे संदेश सांगतात की इस्लामिक सत्ता कोसळते, हे इराणमध्ये अंतर्गत उलथापालथीचे संकेत आहेत. मी पुन्हा लवकरच येईन, असा संदेश व्हायरल होत आहे. गुप्तचर माहितीतील विसंगती. ट्रम्प आणि इस्रायल सांगतात इराण अण्वस्त्र तयार करत आहे, पण US intelligence प्रमुख तुलसी गॅबार्ड म्हणतात इराणकडे अण्वस्त्राची क्षमता नाही. हीच विसंगती आठवण करून देते इराकच्या युद्धाची, जिथे चुकीच्या माहितीवर युद्ध लढवण्यात आलं. माध्यम आणि जनमत. पश्चिमी मीडिया आणि सोशल मीडिया. हे युद्धही मानसिक पातळीवर चालू आहे. AI आणि अल्गोरिथमद्वारे जनमत नियंत्रित केलं जातं आणि ट्रम्प यांचं हे अभियान दाखवतं.
आम्ही जबरदस्तीने युद्धात ओढले गेलोय. युद्धभूमीवरील अद्ययावत माहिती. इराणने इस्रायली गुप्तचर कार्यालयावर हल्ले केलेत, तर इस्रायलने इराणच्या गटांवर बॉम्ब हल्ले केलेत. स्मार्ट स्ट्राईक, सोशल मीडियावर युद्धाची छायाचित्र आणि माध्यमांद्वारे प्रचार, सर्व बाजूंनी तणाव वाढतोय. निष्कर्ष. मित्रांनो, केवळ हे सैनिकी युद्ध नाही, तर हे ऐतिहासिक, धार्मिक आणि मानसिक युद्ध आहे. आज आपण समजून घेतलं की अमेरिका, इराण आणि इस्रायल यांचं नातं किती गुंतागुंतीचं आहे. जर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही सजग नागरिक आहात, तर जर खाली चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि जागरूक व्हा. हा व्हिडिओ समजल्यावर तुम्हाला वाटत असेल की हे युद्ध तळमळ नाही, तर पैसा, प्रसिद्धी, सत्तेचा खेळ आहे या जागतिक युद्धात. धन्यवाद.